नमस्कार. कधीकधी कसं असतं ना, काही परंपरा इतक्या विचित्र आणि गूढ असतात की त्यामागे नक्की काय दडलंय हे जाणून घ्यावंसं वाटतं. आज आपण अशाच एका रहस्याबद्दल बोलणार आहोत, जे महाराष्ट्रातल्या काही जुन्या गावांमध्ये सूर्य मावळला की सुरू होतं. चला तर मग समजून घेऊया हे प्रकरण आहे तरी काय.
हे फक्त एक साधं वाक्य नाहीये, यामागे खूप मोठी श्रद्धा आहे. खरं तर या एका वाक्यातच त्या संपूर्ण रात्रीचा सार दडलेला आहे. पण याचा नेमका अर्थ काय होतो?
आणि हाच तो मूळ प्रश्न आहे. विचार करा, एकीकडे देशभरातल्या मंदिरांमध्ये संध्याकाळच्या आरतीची लगबग सुरू असते आणि दुसरीकडे काही मंदिरांचे दरवाजे मात्र बंद केले जातात. असं का? याच प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत.
चला, आपल्या या माहिती प्रवासाच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात करूया. आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की संध्याकाळ होताच या मंदिरांमध्ये नेमकं काय घडतं आणि या अनोख्या परंपरेमागील गूढ काय आहे.
विचार करून बघा, दिवसभर भक्तांच्या गर्दीने आणि घंटानादाने गजबजलेलं मंदिर संध्याकाळ होताच एकदम शांत होऊन जातं. तिथे ना घंटेचा आवाज असतो, ना आरतीचा सूर. जणू काहीतरी मोठं घडण्यापूर्वीची ही शांतता आहे.
आता या सगळ्या रहस्याच्या केंद्रस्थानी आहे एक देवी, यमाई देवी. आधी तिच्याबद्दल जाणून घेतल्याशिवाय आपल्याला ह्या कोड्याचं उत्तर मिळणार नाही. चला तर ओळख करून घेऊया या देवीच्या अनोख्या स्वरूपाची.
यमाई देवीला तुम्ही कोणत्याही एका ठराविक रूपात बसवू शकत नाही. म्हणजे ती दुर्गा किंवा भैरवीसारखी नाहीये. तिचं स्वतःचं असं एक वेगळं आणि खूप शक्तिशाली रूप आहे.
इथेच तर खरी गंमत आहे. देवीच्या ना दोन भूमिका आहेत. एकीकडे ती रक्षक आहे, जी आपल्या भक्तांचं संरक्षण करते, आणि दुसरीकडे ती न्याय करणारी न्यायाधीश सुद्धा आहे.
आणि तिचं हे दुसरं रूप हेच आपल्याला त्या बंद दरवाजांच्या रहस्यापर्यंत घेऊन जातं. दिवसा देवीचं स्वरूप एकदम शांत असतं, पण रात्र रात्र तिची कर्मभूमी असते. तिचं खरं कार्य रात्रीच सुरू होतं.
ओके, तर मग आता मुख्य मुद्द्याकडे येऊया. रात्री असं काय घडतं की मंदिराचे दरवाजे बंद ठेवावे लागतात?
तर गंमत अशी आहे की लोक देवीला घाबरत नाहीत. उलट ते तिचा आदर करतात. कारण असं मानलं जातं की संध्याकाळ झाली की देवी मंदिरात थांबतच नाही. ती तर गावाच्या गल्ल्यांमध्ये फिरायला बाहेर पडते.
आणि तिच्या या रात्रीच्या भ्रमंतीचा एक खास उद्देश आहे. ती अशा लोकांच्या शोधात असते ज्यांनी काहीतरी चूक केली आहे, जे इतरांवर अन्याय करतात किंवा दिलेली वचनं मोडतात.
पण थांबा, तिच्या न्याय करायची पद्धत आपल्या कल्पनेपलीकडची आहे. ती काही तलवार किंवा शस्त्र वापरत नाही, नाही. तिचा वार थेट माणसाच्या आत, म्हणजे त्याच्या विवेकावर होतो. असं म्हणतात की चुकीच्या माणसाला अचानक आजारपण येतं किंवा त्याचं मन इतकं अस्वस्थ होतं की त्याला त्याची चूक कळते.
तिच्या नावामागे पण एक भारी गोष्ट आहे. तिच्यासोबत जो काळा कुत्रा असतो ना, तो यमराजाचा संदेशवाहक मानला जातो. म्हणूनच तिचं नाव यमाई. पण याचा अर्थ मृत्यू नाही हा, तर याचा अर्थ आहे मर्यादा, म्हणजे एक प्रकारची सामाजिक आणि नैतिक शिस्त.
या परंपरेमागे एक खूप जुनी गोष्ट आहे, ज्यामुळे सगळं काही बदललं. ऐकायचे?
तर झालं असं की खूप वर्षांपूर्वी एका पुजाऱ्याकडून एक चूक झाली. त्याने नियम मोडून संध्याकाळनंतरही मंदिराचे दरवाजे उघडेच ठेवले.
दुसऱ्या दिवशी जे काही झालं, त्यानंतर गावातल्या मोठ्या जाणत्या लोकांनी एक फार मोठी गोष्ट जाहीर केली. ते म्हणाले, आपली चूक झाली, आपण देवीला मंदिरात बंदिस्त करू शकत नाही. हे मंदिर तिच्यासाठी आहे, ती मंदिरासाठी नाही.
आणि त्या एका घटनेने सगळं काही बदलून टाकलं. त्या दिवसापासून त्या गावांमध्ये संध्याकाळी देवीचं दर्शन घेण्याची प्रथा कायमची बंद झाली, आजपर्यंत.
बरं, ही तर झाली जुनी गोष्ट. पण याचा आजच्या काळात काय अर्थ आहे? यातून आपण काय शिकायचं?
हे फक्त बोलण्यापुरतं नाहीये. ज्या गावांमध्ये ही परंपरा आजही पाळली जाते, तिथले लोक मानतात की रात्रीच्या चोऱ्यांचं प्रमाण खूप कमी आहे. त्यांचा विश्वास आहे की कोणताही अन्याय जास्त काळ लपून राहत नाही आणि गावात एक प्रकारचं नैसर्गिक संतुलन टिकून राहतं.
म्हणजेच यमाई देवीची कथा आपल्याला एकच महत्वाची गोष्ट सांगते: देवत्व फक्त देव्हाऱ्यात पूजण्यापुरतं मर्यादित नाही, तर ते आपल्या रोजच्या वागण्यात, आपल्या व्यवहारातही दिसायला हवं. म्हणूनच पुढच्या वेळेस जर एखादं मंदिर संध्याकाळी बंद दिसलं, तर हा विचार नक्की करा की कदाचित खरी पूजा, खरी परीक्षा ही मंदिराचे दार बंद झाल्यावरच तर सुरू होत नसेल. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?